माढ्यात सर्वाधिक लक्षवेधी ठरत असलेले मानेगाव जिल्हा परिषद गटातून भाजपाचे उमेदवार पृथ्वीराज शिवाजी सावंत यांच्या विजयासाठी सावंत कुटुंब प्रचारात सक्रिय झाले आहे. पतीच्या विजयासाठी पत्नी तर वडिलांसाठी लहान मुलगी देखील मैदानात उतरून प्रचार करताना पाहायला मिळत आहे. पृथ्वीराज यांच्यासाठी पत्नी शरयू तसेच लहान मुलगी राजवी ही देखील गावोगावी जाऊन विकासाला मतदान करण्याचे सांगत प्रचार करताना पाहायला मिळत आहे.
सुरू आहे.
अ, वाड्या वस्त्या भरपूर सगळ्या फिरून झालेल्या आहेत. खूप छान प्रकारे चालू आहे. लोकांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि सगळ्यांना तीच अपेक्षा आहे की आपण कमळला बहुमताने विजय करावं. साहेबांची साहेबांनी भरपूर प्रगती केलेली आहे. सरांनी बी भरपूर विकास केलेला आहे आपल्या गावासाठी. ब बाकीच्या सगळ्या पंचवीस गावांना बी आपण भरपूर विकास करू आणि भरपूर सगळ्यांना बहुमताने सगळ्यांना विजय करायला सांगावं. धन्यवाद.
तुम्ही घरोघरी फिरताय, आता महिलांच्या गाठीभेटी घेताय, काय नेमक्या महिलांच्या अ, समस्या आहेत, काय त्यांच्या अडचणी आहेत, त्यांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, त्यांचा खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना भरपूर अडचणी पण होत्या.
बर
भरपूर त्यांनी सांगितल्या, बैठकीचे हॉल करून द्यायचे आहेत कोणाला काय, अशा बऱ्याच अडचणी त्यांनी सांगितल्यात आम्हाला.
बरोबर बरोबर.
आम्ही सगळं विकास करू आणि अ, सगळं पॉझिटिव्ह आहे आमचं वातावरण.
अ, पारंपरिक विरोधक असणारे साठे गट सुद्धा आता तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांचा कितपत तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय?
अ, शंभर टक्के फायदा होईल आणि छान झालं, मस्त झालं.
हा,
त्यांनी पण आम्हाला हे दिलं.
विजयाचा विश्वास आहे?
हो, खूप शंभर टक्के विश्वास आहे, आपलाच विजय असतो.